दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये भगवान बिरसा कला संगमाच्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय फेरीचं आयोजन मोठ्या उत्साहात पार पडलं. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमात विविध लोककला आणि सांस्कृतिक सादरीकरणांनी वातावरण भारावून गेलं. या कार्यक्रमाचं आयोजन भगवान बिरसा कला मंच आणि यथार्थ बहुउद्देशीय सर्वांगीण विकास सेवा संस्था यांच्या वतीनं करण्यात आलं. हा कार्यक्रम पवार लॉन्स, पेठ रोड, RTO office जवळ, Nashik येथे पार पडला. या विभागीय फेरीत पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या कलाकारांनी सहभाग घेतला आणि आपल्या लोकनृत्य, आदिवासी नृत्य, पारंपरिक गीते आणि कला सादरीकरणाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. विविध नृत्य प्रकार सादर करण्यात आले, ज्यातून भारताच्या समृद्ध लोकसंस्कृतीचा सुंदर संगम दिसून आला. कलाकारांच्या सादरीकरणातून बिरसा मुंडा यांच्या जाज्वल्य देशभक्तीचा आणि आदिवासी परंपरेचा संदेश झळकला. प्रेक्षकांनीही या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि कलाकारांना भरभरून दाद दिली. भगवान बिरसा कला संगमाच्या या फेरीतून पारंपरिक कलांचे संवर्धन आणि नव्या पिढीपर्यंत लोककलांचा वारसा पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. विनोद सहाळे, दक्ष न्यूज, पेठ.